जय श्री राधे कृष्ण मित्रांनो मित्रांनो
मित्रांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. कुंदनगड नावाच्या एका छोट्याशा गावात गायत्री नावाची अत्यंत गरीब स्त्री आपल्या मुलगा नीरज सोबत मातीच्या छोट्याशा घरात राहत होती. गायत्री गावातील श्रीमंत घरांमध्ये जेवण बनवणे आणि साफसफाईचे काम करून कसेबसे जीवन चालवत असे. एक दिवस गायत्रीने आपल्या मुलगा नीरजला सांगितले,
बाळा, जवळच्या हरिशंकर काकांच्या दुकानातून थोडे रेशन घेऊन ये. जर ते पैसे मागतील तर सांग की पुढील महिन्यात चुकते करू. नीरज म्हणाला, ठीक आहे आई, मी आत्ता घेऊन येतो. तो ताबडतोब हरिशंकर काकांच्या दुकानाकडे गेला आणि म्हणाला, काका, आईने थोडे सामान मागवले आहे. त्यांनी सांगितले की पैसे पुढील महिन्यात देतील. हरिशंकर काकांनी रागाने सांगितले, तुम्ही लोकांनी काय विचार केला आहे?
कोणीही येऊन उधारी मागतो. उधारीमुळे तर माझी दुकान बंद होण्याच्या बेतात आहे. जुनी उधारीही बाकी आहे आणि आता पुन्हा मागत आहात. आता मी एकही वस्तू उधार देणार नाही. हरिशंकर काकांच्या कठोर शब्द ऐकून नीरज शांतपणे डोके खाली घालून घरी परतत होता. रस्त्यावर चालताना त्याच्या मनात अनेक दुःखद विचार येऊ लागले. मी किती दुर्दैवी मुलगा आहे, जो आईसाठी दोन वेळच्या भाकरीचाही व्यवस्था करू शकत नाही.
माझी आई दिवस रात्र मेहनत करते, या परिस्थितीत आहे. आता मला तिचे दुःख सहन होत नाही. नीरजने ठरवले की आता आणखी उशीर करायचा नाही. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता की कधीपर्यंत माझी आई दुसऱ्यांच्या घरात झाडू पोंछा करत राहील. आता वेळ आली आहे की मी काहीतरी करू. मला जबाबदारी घ्यावी लागेल आणि आईच्या आयुष्यात थोडी सुख आणावे लागेल. जेव्हा नीरज हे सर्व विचार करत होता, तेवढ्यात त्याची नजर समोरून येत असलेल्या एका संत महात्म्यावर पडली. ते संत महात्मा दिव्य तेजाने युक्त पुरुष होते.
त्यांनी नीरजला पाहिले आणि थांबून स्नेहाने सांगितले, बाळा, तुझ्या चेहऱ्यावर इतकी उदासी का आहे? तुझ्या चेहऱ्यावर खोल चिंता दिसत आहे. काय झाले सांग मला. नीरजने संकोचाने सांगितले, हे स्वामीजी, मी खूप गरीब आहे. माझ्याकडे काहीच नाही. माझं फक्त एकच स्वप्न आहे की मी आईचे आयुष्य बदलू शकेन. मी आईच्या आयुष्यात थोडी आनंद आणू इच्छितो. माझी आई दिवस रात्र मेहनत करते. ती दुसऱ्यांच्या घरात काम करते. तरीही आमच्याकडे पूर्ण महिन्याचं रेशन जुळवण्यासाठी पैसे नसतात.
मला कळत नाही मी काय करू. माझे भविष्य अंधकारात बुडाल्यासारखे वाटते. तेव्हा ते संत महात्मा हसले आणि म्हणाले, बाळा, तुझे स्वप्न खूप शुभ आहे. लक्षात ठेव, ज्यांच्या हृदयात खरी भावना असते, ज्यांचे इरादे खरे असतात, त्यांना ईश्वर नेहमी मदत करतात. तू खूप भाग्यवान आहेस. लवकरच तुझा असा काळ येईल जेव्हा सर्वजण तुला आदर देतील आणि तुझे नाव अभिमानाने घेतील.
नीरजने आश्चर्याने विचारले, पण स्वामीजी, मी तर पूर्णपणे साधारण गरीब मुलगा आहे.
माझ्याकडे ना धन दौलत ना उच्च नाव, मग कसे सर्वांच्या तोंडी माझे नाव येईल? संत महात्म्याने गहिराईने हसत सांगितले, बाळा, या जगात प्रत्येक आत्म्याची स्वतःची एक अनोखी यात्रा असते. तुझी यात्रा आता सुरू होत आहे आणि तुला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. इतके बोलून ते संत महात्मा हळूहळू पुढे निघून गेले. नीरज त्यांच्या शब्दांचा पूर्ण अर्थ समजू शकला नाही, पण त्यांच्या वचनांनी त्याच्या हृदयात नव्या आशेची किरण जागी झाली.
तो शांतपणे हसत घरी परतला. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा आईने विचारले, बाळा, तू रिकाम्या हाताने का परत आलास? रेशन मिळाले नाही का? तेव्हा नीरजने सर्व गोष्ट आईला सांगितली की दुकानदाराने उधारी देण्यास नकार दिला. गायत्रीने प्रेमाने त्याचे डोके थोपटात सांगितले, कोणतीही गोष्ट नाही बाळा, मी कुणाकडून तरी उधार घेऊन काही जुगाड करीन. चल, आधी जेवण कर.
पण नीरज हट्ट करू लागला. तो आईला म्हणू लागला, आई, आधी तुम्ही मला हे सांगा, घरी येताना रस्त्यावर मला एक संत बाबा भेटले होते. त्यांनी सांगितले की मी खूप भाग्यवान आहे आणि एक दिवस लोक माझ्याबद्दल बोलतील, माझे नाव घेतील. हे खरंच शक्य आहे का? हे ऐकून गायत्रीच्या डोळ्यात पाणी आले. तिने हळूच मुलाला सांगितले, हो बाळा, जेव्हा तू जन्मलास तेव्हा एका संत महात्म्याने मलाही नेमके हेच सांगितले होते.
त्यांनी सांगितले होते की माझा मुलगा एक दिवस राजकुमारासारखे जीवन जगेल, पण गरिबीच्या मध्ये हे सर्व मला फक्त स्वप्नासारखे वाटले. तेव्हा नीरज निराश स्वरात म्हणाला, आई, हे तर फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. एका गरीब स्त्रीचा मुलगा कसा राजकुमारासारखा राहू शकतो?
गायत्रीने त्याच्या डोळ्यात डोळे घालून सांगितले, खरे आहे बाळा, पण कधीकधी चमत्कारही होतात आणि मी स्वतः अशा भविष्यवाणीची साक्षी आहे. मग गायत्रीने एक जुनी घटना सांगितली. तिने सांगितले, बाळा, आमच्या गावात रंजिता नावाची एक स्त्री होती. तिने जुडवा मुलांना जन्म दिला, एक मुलगा आणि एक मुलगी.
त्या मुलांच्या आनंदात तिच्या पती रवींद्रनं आसपासच्या सर्व गावांत दावत दिली होती. रंजिता भविष्यवाणीवर खूप विश्वास ठेवत असे, म्हणून तिनं मुलांचे भविष्य विचारण्यासाठी एका साधूबाबांना बोलावले. जेव्हा साधूबाबांनी मुलांना पाहून ध्यानात गेले तेव्हा त्यांनी रंजितेला गंभीर स्वरात सांगितले, बेटी, मी तुला या मुलांचे भविष्य सांगू शकत नाही आणि तुझ्यासाठी हे योग्य आहे की तू कधीही या मुलांचे भविष्य जाणण्याचा प्रयत्न करू नकोस.
जर तू जाणले तर तुझा हा सुखी संसार एका क्षणात दुःखात बदलू शकतो.
रंजिता घाबरली आणि म्हणाली, पण महाराज, असे काय आहे माझ्या मुलांच्या भविष्यात जे तुम्ही सांगू इच्छित नाही? आम्ही काही पाप केले नाही ज्याची शिक्षा माझ्या या निष्पाप मुलांना मिळेल. किती मन्नतांनंतर भगवानाने आम्हाला हे दोन जुळवा मुलगे दिले. कृपा करून सांगा की या मुलांच्या भविष्यात काय लिहिले आहे. साधू बाबा म्हणाले, ठीक आहे बेटी.
जर तुला खरंच आपल्या मुलांचे भविष्य जाणून घ्यायचे असेल तर ऐक. तुझा पुत्र मोठा होऊन आपल्या जुडवा बहिणीशीच विवाह करेल. साधूबाबांची ही गोष्ट ऐकून रंजितेचे होश उडाले. असे कसे शक्य आहे? भाऊ आपल्या बहिणीशी विवाह कसा करू शकतो? मी ही भविष्यवाणी मानत नाही. तुम्ही मला भ्रमित करत आहात. हे सर्व खोटे आहे. तेव्हा साधूबाबा म्हणाले, जर तुला माझ्या वचनांवर विश्वास नसेल तर काही हरकत नाही. वेळ येईल केव्हा सत्य स्वतः समोर येईल.
इतके सांगून साधूबाबा तेथून निघून गेले. मग रंजितेने पतीला सांगितले, नाही, हे कधीच होऊ शकत नाही. माझे मुले आपसात विवाह करूच शकत नाहीत. काहीही झाले तरी मी हे होऊ देणार नाही. मला माझ्या मुलीला मारून टाकावे लागेल, तेव्हा ही भविष्यवाणी खोटी ठरेल. तेव्हा रवींद्र म्हणाला, रंजिता, तू शुद्धी डोळ्यात आहेस का? तू साधूच्या गोष्टींवर विश्वास ठेवून आपल्या मुलीची जीव घेण्याचा विचार करत आहेस? ईश्वरने वर्षांनंतर आम्हाला संतान दिली आणि तू ती नष्ट करण्याचा विचार करत आहेस.
रंजितेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने रुंधलेल्या स्वरात सांगितले, मला असे करायचे नाही, पण या भविष्यवाण्या हलक्यात घेऊ नयेत, कारण माझ्या आयुष्यात अनेकदा या भविष्यवाण्या खऱ्या झाल्या आहेत. जेव्हा मी त्यांना दुर्लक्ष केले तेव्हा मला मोठे नुकसान झाले. म्हणून या भविष्यवाण्यांना गांभीर्याने घ्यावे लागेल. तेव्हा रवींद्र म्हणाला, बघ रंजिता, आपण समजदारीने विचार करून पाऊल टाकावे. सांग आता काय करायचे? तेव्हा रंजितेने सांगितले, तू ही मुलगी कुठेतरी दूर नेऊन मारून टाक.
आम्हाला नको असूनही असे करावे लागेल. यातच आमची भलाई आहे. जर ही भविष्यवाणी खरी झाली तर अनर्थ होईल. रवींद्राने सांगितले, ठीक आहे, जो आजपर्यंत कोणी केले नाही तो मी करेन. मी स्वतःच्या हातांनी माझ्या मुलीची जीव घेईन. तू या मुलीला कापडात गुंडाळ. मग रंजितेने कापट्या हातांनी नवजात मुलीला जाड कंबळात गुंडाळले. रवींद्र मुलीला एका उंच डोंगरावर नेले आणि तिथून खाली फेकले.
पण नशिबाने दुसरेच ठरवले होते. मुलगी खाली पडली, पण एका झुडपात अडकून तिची जीव वाचली. त्याचवेळी एक श्रीमंत व्यापारी त्या ठिकाणाहून जात होता. त्याची नजर त्या मुलीवर पडली. अरे, हे काय? इतकी सुंदर नन्ही मुलगी! पण ही मुलगी या निर्जन जंगलात काय करते? यांना इथे कोणी सोडून गेले असेल. मी याला सोबत घेऊन जावे, नाहीतर जंगली प्राणी खाऊन टाकतील.
मग तो श्रीमंत व्यापारी मुलीला उचलून घरी नेले. घरी पोहोचल्यावर तो आपल्या पत्नीला म्हणाला, अरे भाग्यवान, जरा लवकर ये, बघ कोण आले आहे माझ्यासोबत. त्याची पत्नी म्हणाली, अरे तुम्ही कोणाची मुलगी उचलून आणली आहे? व्यापारी म्हणाला, अरे भाग्यवान, मी मुलगी उचलणारा दिसतो का? पत्नी म्हणाली, नाही, माझा अर्थ वेगळा नाही, तुम्हाला ही मुलगी कुठून मिळाली? व्यापारी म्हणाला, मला ही नन्ही मुलगी डोंगराजवळ झुडपात सापडली, माहीत नाही कोणी इथे सोडली, मला दया आली म्हणून आणली. त्यांना विश्वास वाटू लागला की त्या भयानक भविष्यवाणीला त्यांनी मात दिली, पण नशिबानं आपली चाल चालली होती आणि जे लिहिले होते ते होणारच होते. एक दिवस रंजितेचा मुलगा काही कामानं दूर गेला होता. रस्त्यावर त्याची नजर त्या श्रीमंत व्यापाऱ्याच्या मुलीवर पडली. तिला पाहून तो सर्व काही विसरला. काही दिवसात त्याने आईवडिलांना न सांगता त्या व्यापाऱ्याच्या मुलीशी विवाह केला आणि तिला घरी आणले.
जा, थोडा आराम कर. मग रंजिता म्हणाली, बेटी, तुम्ही किती भाऊ बहिणी आहात? सुनेने सांगितले, आईजी, आम्ही दोन भाऊ बहिणी आहोत, पण मी सेठ सुरेशचंदांची खरी मुलगी नाही. मी त्यांना जंगलातील डोंगराजवळ सापडले होते. त्यांनी मला मुलीप्रमाणे वाढवले. आई वडिलांची कमतरता कधी जाणवू दिली नाही. सुनेकडून हे ऐकून रंजितेला सर्व समजले की ही मुलगी आपलीच मुलगी आहे. तिने पतीला सांगितले, ही मुलगी तीच आहे जिला आम्ही वर्षांपूर्वी मारण्याचा प्रयत्न केला होता.
ती भविष्यवाणी आज खरी ठरली. ही गोष्ट रंजितेच्या मुलालाही कळली की ज्या मुलीशी त्याने लग्न केले ती त्याची खरी बहीण आहे. हे ऐकून त्याचा संसार उद्ध्वस्त झाला. तो खोल धक्क्यात गेला आणि एक दिवस आत्महत्या करून गेला. त्याच्यानंतर ती मुलगीही प्राण सोडून गेली. हे ऐकून नीरज आई गायत्रीला म्हणाला, आई, हे तर खूप वाईट झाले. यावरून मला पूर्ण विश्वास बसला की भविष्यवाण्या खऱ्या होतात, त्यांना हलक्यात घेऊ नये. गायत्रीने त्याच्याकडे पाहिले आणि सांगितले, हो बाळा, मी तुला हेच समजावत होते.
कधीही भविष्यवाण्यांना खोटे समजू नकोस. तेव्हा नीरज म्हणाला, आई, याचा अर्थ ते महात्माजी खरे बोलत होते की माझ्या मनातील स्वप्न एक दिवस पूर्ण होईल आणि लवकरच माझे भाग्य उज्ज्वल होईल आणि एक दिवस सर्वांच्या तोंडी माझेच नाव असेल. त्या राज्याचा राजा वीर विक्रम खूप शांतिप्रिय आणि दयाळू राजा होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखशांतीने जीवन जगत होती. प्रजेला राजा खूप आवडत असे. सर्वजण अभिमानाने सांगत की आम्ही अशा राज्यात राहतो जिथे शांतिप्रिय आणि समजदार राजा राज्य करतो.
राजा वीर विक्रमच्या सुव्यवस्थित शासनाची नीव एका व्यक्तीच्या विवेकावर होती आणि ते होते त्यांचे सर्वात विश्वासू आणि निष्ठावान सल्लागार जयवर्धन सेन.
जयवर्धन सेन असताना राजाला कधीही कठीण प्रसंगी अडचण आली नाही. पण अचानक एक दिवस जयवर्धन सेनांचे निधन झाले. यामुळे राजाचे हृदय शोकाने भरले. आता राजमहालात प्रमुख सल्लागाराचे पद रिक्त झाले. राजा इच्छित होते की ते पद अशा व्यक्तीला मिळावे जी बुद्धिमान, तरुण आणि विवेकी असेल.
म्हणून त्यांनी ताबडतोब मंत्र्याला आदेश दिला की संपूर्ण राज्यात घोषणा करा की जो कोणी माझ्या या तीन कोड्यांचे योग्य उत्तर देईल त्याला मी एक हजार सुवर्णमुद्रा इनाम देईन आणि राज्याचा पुढचा प्रमुख सल्लागार नियुक्त करेन. दुसऱ्या दिवशी मंत्र्याने संपूर्ण नगरात घोषणा केली, सुनो सुनो, महाराज वीर विक्रमांचा आदेश आहे. राज्याचे प्रिय सल्लागार जयवर्धन सेन आता या जगात नाहीत, म्हणून हे पद रिक्त आहे. जो कोणी महाराजांच्या तीन कोड्यांचे अचूक उत्तर देईल त्याला महाराज एक हजार सोन्याच्या मुद्रा इनाम देतील आणि प्रमुख सल्लागार नियुक्त करतील.
एका तरुणाने विचारले, का बाबा, काही आपत्ती आली का? सल्लागारांच्या मृत्यूमुळे नाही बाळा, आपत्ती काही आली नाही. जयवर्धन सेन खूप चांगले माणूस होते. भगवान अनेकदा चांगल्या लोकांना लवकर जवळ घेतात. बिचारे नेहमी प्रजेच्या भल्याची इच्छा करत होते. मी दरबारात अनेक सल्लागार बदलताना पाहिले, पण जयवर्धन सेनासारखा खरा आणि गुणी व्यक्ती कोणीच नव्हता. तो नेहमी गरीब आणि पीडितांच्या हिताचा विचार करत असे. माहीत नाही आता राजाचा नवीन सल्लागार कोण होईल जो आमच्यासारख्या गरिबांचा विचार करेल.
दुसऱ्या दिवशी राजमहालात अनेक माणसे गेले, पण कोणीही राजाच्या कोड्यांचे उत्तर देऊ शकले नाही. असे तीन दिवस गेले. एक दिवस नीरज आई गायत्रीला म्हणाला, आई, का नाही मी एकदा राजमहालात जाऊन या कोड्यांचे उत्तर देऊ? मग आई म्हणाली, बाळा, राजा प्रत्येक वेळी कोडे बदलून विचारतात. आत्तापर्यंत अनेक बुद्धिमान लोक आले, पण यशस्वी झाले नाहीत. तिथे दरबारातील मोठे मोठे अनुभवी आणि तेजस्वी लोक उभे असतात. तू त्या श्रीमंत लोकांमध्ये कसा जाऊ शकतोस? तेव्हा नीरज म्हणाला, आई, तुम्ही काळजी करू नका.
मी महाराजांकडे नक्की जाईन. जरा विचार करा, जर मी या कोड्यांचे उत्तर दिले तर आम्हाला एक हजार सुवर्णमुद्रा मिळतील. मग तुम्हाला दुसऱ्यांच्या घरात काम करण्याची गरज पडणार नाही. आणि जर भाग्य साथ दिले तर मी महाराजांचा प्रमुख सल्लागारही होईन. आईने त्याचे माथे चुंबन केले आणि सांगितले, ठीक आहे बाळा, तू इतके म्हणत आहेस तर जा, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. ईश्वर तुझी रक्षा करो. मग दुसऱ्या दिवशी नीरज राजमहालात पोहोचला.
तो दरबारात उभा राहिला. राजाने त्याला पाहून विचारले, तू इथे का आलास? नीरजने वाकून सांगितले, महाराज, मी तुमच्या तीन कोड्यांचे उत्तर देण्यासाठी आलो आहे.
राजा म्हणाले, आत्तापर्यंत कुणीही माझ्या कोड्यांचे उत्तर दिले नाही. तू बुद्धिमान दिसतोस आणि तरुणही आहेस. कदाचित तू माझ्या कोड्यांचे उत्तर देऊ शकशील. जसे तुला अट कळलीच आहे, जो माझ्या या तीन कोड्यांचे योग्य उत्तर देईल तो माझा प्रमुख सल्लागार होईल आणि त्याला एक हजार सुवर्णमुद्रा दिल्या जातील.
जो माझ्या या तीन कोड्यांचे योग्य उत्तर देईल तो माझा प्रमुख सल्लागार होईल आणि त्याला एक हजार सुवर्णमुद्रा दिल्या जातील. नीरज म्हणाला, ठीक आहे महाराज, मी तुमच्या कोड्यांचे उत्तर देण्यास तयार आहे. राजा म्हणाले, तर सांग, तुझ्या मते सर्वात मोठे धन काय आहे? नीरजाने कसलीही संकोच न करता उत्तर दिले, महाराज, सर्वात मोठे धन संतोष आहे. जेव्हा मन शांत असते तेव्हा माणूस सर्वात श्रीमंत असतो. राजा म्हणाले, खूप छान. आता दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर दे.
जीवनातील सर्वात मोठे ज्ञान काय आहे? नीरज म्हणाला, महाराज, स्वतःला जाणणे आणि समजणे हे जीवनातील सर्वात मोठे ज्ञान आहे. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हाच आपण दुसऱ्यांना खऱ्या अर्थाने समजू शकतो. राजा म्हणाले, बरोबर उत्तर. आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, खरी मैत्री म्हणजे काय? नीरज म्हणाला, महाराज, खरी मैत्री तीच असते ज्यात स्वार्थ नसतो. जेव्हा एक मित्र दुसऱ्याच्या आनंदात आनंदी होतो आणि दुःखात सहभागी होतो, तीच खरी मैत्री म्हणतात.
राजा तीनही प्रश्नांची उत्तरे ऐकून खूप प्रसन्न झाले आणि म्हणाले, खूप छान, तू तीनही प्रश्नांची योग्य उत्तरे दिली आहेस. तू खरोखर बुद्धिमान आहेस. आजपासून तू माझ्या राज्याचा प्रमुख सल्लागार आहेस. मग राजाने मंत्र्याला सांगितले, मंत्रीजी, याला हजार सुवर्णमुद्रा द्या. उद्यापासून तू पद स्वीकारशील. नीरज विनम्रतेने वाकून राजाला धन्यवाद देऊन सुवर्णमुद्रा घेऊन घरी परतला. जसाच नीरज घरी पोहोचला तेव्हा आई गायत्री त्याला पाहून खूप खुश झाली.
ती म्हणाली, बाळा, जेव्हापासून तू गेलास तेव्हापासून मी भगवानला तुझ्यासाठी प्रार्थना करत होते की तू यशस्वी होऊन परत यावेस आणि भगवानने माझी प्रार्थना ऐकली. आता आमचे सर्व दुःख दूर होईल. नीरजने आईचा हात धरून सांगितले, हो आई, आता तुम्हाला कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही. आजपासून तुम्हाला दुसऱ्यांच्या घरात काम करण्याची गरज नाही. आजपासून तुमच्या सर्व जबाबदाऱ्या माझ्या आहेत. गायत्रीने नीरजला जवळ घेऊन सांगितले, बाळा, माझे संपूर्ण आयुष्य दुःख आणि क्लेशात गेले. तू आज जी आनंद दिलास तो मी शब्दांत व्यक्त करू शकत नाही.
काश तुझ्या वडिलांना आज जिवंत असते तर तुला राजाचा सल्लागार बनताना पाहून ते फुलून गेले असते.
हळूहळू ही बातमी संपूर्ण राज्यात पसरली की गायत्रीचा मुलगा नीरज आता राजाचा प्रमुख सल्लागार झाला आहे. सर्वत्र आनंद आणि उत्साहाचे वातावरण होते, कारण नीरज केवळ बुद्धिमानच नव्हता, तर त्याचे हृदयही तितकेच स्वच्छ आणि दयाळू होते. एक दिवस नीरज राजमहालातून घरी येत असताना रस्त्यावर दोन भावांच्या झगड्यात अडकला. ते दोघे एका घोडीच्या पिल्लाबाबत भांडत होते. नीरज त्यांच्याजवळ गेला आणि विचारले, भाईयो, का भांडत आहात? छोट्या भावाने रागाने सांगितले, हा माझा मोठा भाऊ आहे आणि हा नंबर एकचा भांडखोर आहे.
आमच्या वडिलांनी जे काही सोडले ते आम्ही आपसात वाटून घेतले. माझ्या हिस्स्यात ही घोडी आली, पण आता तिने पिल्लू दिले तर हा म्हणतो की हे पिल्लू त्याचे आहे, कारण घोडीने पिल्लू त्याच्या जमिनीवर जन्मले. तेव्हा मोठा भाऊ भडकत म्हणाला, ज्या गोष्टी ज्या जमिनीवर जन्म घेते ती त्या व्यक्तीची होते, म्हणून घोडीचे पिल्लू माझे आहे. नीरजने विचार केला की हे प्रकरण साधे नाही. त्याने सांगितले, तुम्ही दोघे राजाकडे जा, ती न्याय करतील. दुसऱ्या दिवशी दोन्ही भाऊ राजाच्या दरबारात पोहोचले. राजाने सर्व गोष्ट ऐकली आणि सांगितले, नीरज, तुला या प्रकरणात न्याय करायचा आहे. नीरजने थोडा विचार केला आणि हसत सांगितले, घोडीचे पिल्लू त्या व्यक्तीचे जिची घोडी आहे,
पण ज्याने दुसऱ्याच्या जमिनीचा उपयोग केला त्याने मुआवजाच्या रूपात एक सोनेरी सिक्का द्यावा. दोन्ही भाऊ खुश होऊन न्याय मानून निघून गेले. पण गोष्ट इथे संपली नाही. जेव्हा दोन्ही भाऊ घरी परतत होते तेव्हा त्यांची भेट एका साधूबाबांना झाली. साधूबाबांनी दोघांना पाहून हसत सांगितले, बाळांनो, तुम्ही दोघे खूप भाग्यवान आहात. हे घोडीचे पिल्लू राजाच्या अस्तबलाचे मुख्य घोडा होण्याचे भाग्यात लिहिले आहे. हे ऐकून दोन्ही भाऊ आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला की आम्ही मामूली स्वार्थासाठी भांडलो, पण हे घोडीचे पिल्लू तर खूप उंच जाणार आहे. ही बातमी लवकरच नीरजपर्यंत पोहोचली. नीरजने राजाला विनंती केली, महाराज, का नाही या घोडीच्या पिल्लाला राजकीय अस्तबलात घेतले आणि त्या बदल्यात दोन्ही भावांना योग्य इनाम दिले? राजाला ही गोष्ट खूप आवडली.
त्यांनी दोन्ही भावांना सन्मानपूर्वक सोन्याचे सिक्के आणि जमिनीचा तुकडा इनाम दिला आणि घोडीच्या पिल्लाला राजकीय अस्तबलाचे मुख्य घोडा बनवले. समजदारी, धैर्य आणि न्यायाने केवळ एक भांडण सुटले नाही, तर अनेकांचे भविष्य उज्ज्वल झाले. संपूर्ण राज्यात नीरजच्या न्यायपूर्ण निर्णयांच्या गोष्टी पसरल्या आणि तो पुढे राज्याचा सर्वात मोठा पंतप्रधान झाला. गायत्रीच्या डोळ्यात अभिमान आणि आनंदाचे अश्रू होते. तिने आकाशाकडे पाहून सांगितले, हे प्रभू, तू खरंच माझ्या मुलाला राजकुमारासारखे बनवले. तर मित्रांनो, आशा आहे ही गोष्ट तुम्हाला नक्की आवडली असेल. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला Like करा आणि चॅनलला Subscribe अवश्य करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जय श्री राधे कृष्णा. तर पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत तुम्ही आपले काळजी घ्या. धन्यवाद.